नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सत्तावीस तारखेला पार पडणारं जुनं मानाचं आणि पारंपरिक असं मैदान, सत्याहत्तर वर्षाची परंपरा असलेलं मैदान म्हणजे पुसेगावचं मानाचं मैदान. मित्रांनो, वडकीचं मैदान पार पडलं की तयारी सुरू होते पुसेगावच्या मैदानाची. वेग येतो, लगबग सुरू होते, गाडा मालक पैरे करण्याच्या तयारीत होतात पुसेगावचा गुलाल मिळवण्यासाठी, पुसेगावचा हिंद केसरी किताब मिळवण्यासाठी. मित्रांनो, असं म्हणतात जो बैल या पुसेगावच्या मैदानामध्ये गुलाल घेतो, एक नंबर करतो, हिंद केसरी होतो, तो बैल वर्षभर कधी मागं फिरून पाहत नाही, त्या बैलाला वर्षभर कशाची कमी पडत नाही. याचं उदाहरण म्हणजे घरणिकीचा राजा. गेल्या वर्षी घरणिकीच्या राजानं या मैदानात एक नंबर केला. द्वारणीचा हरणा आणि घरणिकीचा राजा होता. या गाडीनं एक नंबर केला आणि दोन्ही बैलं वर्षभर एकदम नंबरमध्ये पळत होती, गुलालात पळत होती. मित्रांनो, आता यावर्षी देखील सगळी बैलं सज्ज झालेली आहेत हिंद केसरी पुसेगावचा मान मिळवण्यासाठी. मित्रांनो, ज्या बैलानं वडकीच्या मैदानामध्ये कमबॅक केला आणि आपल्या मालकाचं अस्तित्व सिद्ध करून दाखवलं आणि त्या टीकाकारांना प्रतिउत्तर दिलं जे म्हणत होते हा बैल आता संपला, त्या बैलानं कमबॅक करून एक नंबर केला आणि वडकीचा हिंद केसरी मान मिळवला, तो म्हणजे मथुर. मित्रांनो, मथुरनं सिद्ध करून दाखवलं, मी फक्त थांबलो होतो, थोडासा डगमगलो होतो, पण संपलो नव्हतो. वडकीच्या मैदानात एक नंबर करून मथुरनं कमबॅक केला आणि आता पुसेगावचं मैदान गाजवण्यासाठी मथुर शंभर टक्के सज्ज झालेला आहे आणि या मैदानासाठी मथुरचं नियोजन देखील शंभर टक्के फिक्स झालेलं आहे. मित्रांनो, मथुर आपल्याला पुसेगावच्या मैदानामध्ये एका नामांकित आणि जुन्या बैलासोबत पळताना दिसणार आहे. ही जोडी या अगोदरही पळाली आहे आणि प्रेक्षकांची एक आवडती जोडी आहे. ही गुरु शिष्याची जोडी आहे. मित्रांनो, तुम्हाला कळलं असेल, नसेल कळलं तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, कॉकटेल आणि मथुर. हो मित्रांनो, पिंटू शेठ मोडक वडकीकरांचं कॉकटेल आणि मथुर आपल्याला पुसेगावच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, कॉकटेल उजेडात आला तो मथुरपासूनच. कॉकटेलला पहिल्यांदा उजेडात जरा कोणी आणलं असेल तर ते मथुरनं आणलं, म्हणून मथुरला कॉकटेलचा गुरु म्हणतात. पहिल्यांदा कॉकटेल आणि मथुर मला वाटतं दोन हजार तेवीसमध्ये अजितदादा केसरीच्या मैदानामध्ये पळाले होते. गाडी खूप जबरदस्त पळाली होती आणि अजितदादा केसरीच्या मैदानामध्ये मथुर कॉकटेलची सेमी क्रमांक तीनमध्ये अतिशय जबरदस्त लढत झाली होती. मित्रांनो, सेमी क्रमांक तीन विजय होऊन या गाडीनं गुलाल मिळवला होता. त्यामुळं एक प्रेक्षणीय गाडी आहे, गुरु शिष्याची जोडी आहे आणि ही गाडी आपल्याला पुसेगावच्या मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसेल आणि या मैदानात देखील ही गाडी नक्की गुलाल घेईल. बाकी तुम्हाला काय वाटतंय, हा पायरा कसा आहे, कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.